दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझे नाव सुनील भगवान महाजन, मुक्काम पोस्ट धानोरा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
बरं, आपण आता हा जो मका लावलेला आहे, हा मका कोणता मका लावलेला आहे?
हा सन ॲग्री कंपनीचा प्राईड म्हणून आहे.
सन ॲग्री इंडस्ट्रीजचा प्राईड नावाचा मका.
इंडस्ट्रीज प्राईड प्राईड.
बरं, किती पॅकेट लावले होते?
मी पावसाळ्यामध्ये एक पाकीट लावलेलं होतं, आता हिवाळ्याच्या वेळेस चार पाकीट लावलेले आहे.
हां, बरं, तर पावसाळ्यामध्ये कसं राहिलं तुम्हाला?
उत्पन्न चांगलं वाटलं त्याच्या, दाणा पण चांगला आहे बुवा, कॅप्सूल दाणा आहे आणि उत्पन्नाला चांगला आहे तो.
बरं, द्वितीय म्हणजे पावसाळ्यामध्ये हा मका लावला, याच्यासोबत दुसरे पण मके लावले असेल तर दुसरे दुसऱ्या मक्याच्या तुलनेमध्ये हा मका कसा वाटला तुम्हाला?
दुसरे पण लावलेले आहे त्याच्यामध्ये सोबत. ॲव्हरेजला चांगला आहे तो, त्याच्यापेक्षा दोन तीन क्विंटलने ॲव्हरेज जास्त आला त्याच्यावर दुसऱ्या व्हरायटी.
जास्त आला. आणि आता हा जे मक्याचा गवत पडलेला आहे आणि हे जे कणसं लावलेले आहे प्राईड मक्याचे, हे बघा हा प्राईड, तर आता याच्यावरून काय वाटते तुम्हाला? तुम्ही दुसरे पण मके लावलेले आहे चालू सीझनमध्ये पण, तर उत्पन्न हे या मक्याचं जास्त येईल का दुसऱ्या मक्याचं?
प्राईडचं चांगलं उत्पन्न आहे दुसऱ्या व्हरायटीपेक्षा. त्याच्या आता मी ॲव्हरेज काढला, दाण्यांच्याच ॲव्हरेज का त्याच्यावरून समजलं की प्राईडच्या मक्याला दाणे जास्त आहे बुवा, त्याची किती
बरं,
आडव्या लाईन किती आहेत?
आडव्या लाईन किती आहे अशा? वीस बावीस आहे का अठरा वीस आहे?
अठरा अठरा लाईनी आडव्या,
अठरा एकोणीस लाईन.
अठरा ते वीस आडव्या लाईन आहे, चाळीस बेचाळीस दाणे आहे असे उभे.
हो, आणि उभ्याला चाळीस दाणे, चाळीस बेचाळीस. हो,
बरं, तुम्ही मगाशी काहीतरी म्हणले होते बा की रब्बीमध्ये आज दुसरे जे मके होते ते हवा वगैरे आले तर खाली पडले होते,
वल्ला नव्हता ना, त्याला पळायच्या पण धाक नाही बुवा मक्याला, पूर्ण कापेपर्यंत.
कारण खाली पडण्याचं कारण म्हणजे बा जे हा ह्या जो मका आहे याचं पाचव्या ते सातव्या पाण्याच्या म्हणजे तुम्ही जर अनुभवला असाल, इतर मक्याचं वरती कणीस लागते, याचं जे कणीस आहे पाचव्या ते सातव्याच्या पानामध्येच कणीस लागते, त्याच्यामुळे हवा वगैरे आली तर हा मका खाली लोळत नाही.
हो, बरोबर बरोबर. का पडत नाही बरोबर.
आपला मोबाईल नंबर सांगा ना सर.
माझ्या मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न सत्तावीस बहात्तर.
हं? इतर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की प्राईड मका, सन ॲग्री इंडस्ट्रीजच्या प्राईड मका लावा, उत्पन्न चांगलं आहे त्याचं, सर्व याच्यामध्ये चांगलं क्वालिटी चांगली दाणा आहे, कॅप्सूल दाणा आहे.
हं? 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 चालतं चालतं, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.